कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यामधील पेपर एक पेपर एकमधील चौदावा चॅप्टर समांतर रेषा व छेदिका यांचे गुणधर्म हा घेऊन येत आहोत. तर त्याच्यावरील आज आपण नमुना प्रश्न, त्याच्यावरील दोन स्वाध्याय, स्वाध्याय क्रमांक चौदा पॉईंट एक व स्वाध्याय क्रमांक चौदा पॉईंट दोन हे आज आपल्या लेक्चरमध्ये कंप्लीट होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप सारी नवीन इन्फॉर्मेशन मिळेल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला काय शिकायचं आहे यामध्ये. तर बघा, अशा ह्या दोन समांतर रेषा, ह्या दोन समांतर रेषा एकमेकाला कधीच छेदू शकत नाहीत. अशा त्या दोन समांतर रेषा ह्यांना आपण म्हणतो समांतर रेषा. आणि ह्यांना जी रेषा छेदते त्याला आपण म्हणतो छेदिका. ठीक आहे. तर त्यांची नावं असतात ते तर आपल्याला माहिती आहे. मग आता लक्षात घ्या की हा एक कोन तयार झाला, समजा हा ए कोन आहे आणि हा कोन आहे बी. तर ए आणि बी हे कसले कोन झाले? तर हे झाले आंतरकोन, हे झाले आंतरकोन. मग हा पण आंतरकोन आहे. ठीक आहे. मग यांची बेरीज, यांच्या यांच्यात काय संबंध असतो? अँगल ए अधिक अँगल बी हा एकशे ऐंशी डिग्री असतो. आंतरकोनाची बेरीज किती असते? एकशे ऐंशी डिग्री असते. आता दुसरी एक प्रॉपर्टी आहे, ती कोणती आहे? ती आहे संगत कोन. आता लक्षात घ्या की हा ए आहे तर हा त्याचा ऑपोजिट अँगल तो पण तेवढाच असतो. हा बी आहे तर त्याचा ऑपोजिट अँगल पण तेवढाच असणार. आता हा जो ए आहे याचा संगत कोन, याचा संगत कोन येथे असतो. आपण हे तर लिहूया ए डॅश. ए डॅश हा त्याचा संगत कोन आहे आणि बीचा संगत कोन काय आहे? इथं बी डॅश. आणि खालचा पण बी आहे, त्याचा पण संगत कोन असणार आहे. ठीक आहे. तर बघा, जो येथे बी आहे त्याचा पण येथे बी डबल डॅश लिहू आणि एचा ए डबल डॅश. म्हणजे हे झाले संगत कोन. किंवा तुम्हाला दुसरे नाव द्यायचे तर दुसरे नाव देऊ शकता. संगत कोन जर आपल्याला बघायचे झाले तर आता आपण अजून एकदा सांगू. बघा, हा ए आहे, हा बी, हा सी, हा D, E F G H. आता संगत कोन कोणते असतात बघा. संगत कोन ज्या समांतर रेषा आहेत आणि त्यांना एक छेदिका असते तर त्यांचे संगत कोन कसे असतात? समान असतात. एचा संगत कोन ई, डीचा संगत कोन जी, सीचा संगत कोन एफ आणि बीचा संगत कोन एच. तर हे एकदम सोपं असतं, अशा टाईपचे ते असतात संगत कोन. आता दुसरे असतात व्युत्क्रम कोन. ते कसे असतात? तर व्युत्क्रम कोन ही समान असतात. तर ते कोणते कोणते आहेत? तर बघा, व्युत्क्रम कोन दोन टाईपचे असतात. एक असतात आंतरव्युत्क्रम कोन आणि एक असतात बाह्य व्युत्क्रम कोन. तर आंतरव्युत आंतरवाले कोणते आहेत बघा, हे डी आणि एफ.
डी आणि एफ हे कसे असणार आहेत तर ते समान असणार आहेत, आणि बी आणि ई हे कसे असणार आहेत, हे समान असणार आहेत. तर हे लक्षात ठेवा, याच्यावर आपले जवळपास सगळे प्रश्न सुटतात. तर एवढ्याच काय प्रॉपर्टीज आहेत तर त्याच्यावर तुम्हाला ते समजेल. आता बघूया, जर काय वेगळं वाटलं तर ते आपण सांगूच. बघा, आकृतीत रेषा एल, एम व एन या समांतर रेषा आहेत. डी ए ओ म्हणजे हा सिक्स्टी डिग्री आहे, O C E O C E पस्तीस डिग्री आहे, तर A O C A O C हा पूर्ण अँगल विचारला आहे, हा पूर्ण अँगल आपल्याला तो विचारलेला आहे. तर लक्षात घ्या की हा अँगल आणि हा अँगल कसला अँगल येईल बघा, ही जर आपण अशी रेषा घेतली आणि ही अशी रेषा मारली, हा पस्तीस डिग्री, तर हा पण पस्तीस पस्तीस डिग्री येईल का? व्युत्क्रम कोनची जोड आहे, तर हा पस्तीस तर हा पस्तीस, हा साठ तर हा पण साठ, साठ आणि पस्तीसची बेरीज किती होती हो? पंच्याण्णव. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा, सोपे प्रश्न असतात हे, फक्त आपल्याला ते समजले पाहिजेत. पुढील प्रश्न बघू. पी क्यू आणि आर एस समांतर आहेत आणि ई एफ आणि जी एच हे पण समांतर आहेत. तर एम एन एच कोणता आहे? एम एन व एच ह्या कोणाचं माप विचारलेलं आहे आपल्याला. तर लक्षात घ्या, हा कोन आणि हा कोन कसा असणार आहे? सारखा, म्हणजे दोन एक्स वजा पंचवीस आणि तो कोन सारखा आहे. मग तीन एक्स वजा दहा आणि हा पण सारखा असणार आहे. हा कोन आणि हा कोन. आता बघा, ह्या कोनाचा हा कसला कोन झाला तर व्युत्क्रम कोन झाला. म्हणजेच आपण असं लिहू शकतो बघा, तीन एक्स अधिक दहा अधिक दोन एक्स वजा पंचवीस, हे यांची बेरीज किती होईल? एकशे ऐंशी. का तर ते लिनियर कोन आहेत, ठीक आहे, रेषीय जोडीतील कोन आहेत, त्याच्यामुळे त्यांची बेरीज झाली एकशे ऐंशी. तीन एक्स आणि दोन एक्स किती झालं? पाच एक्स. दहामधून पंचवीस गेलं, वजा पंधरा येईल, इथं आलं एकशे ऐंशी. पाच एक्सची किंमत किती आली? एकशे पंच्याण्णव. वजा पंधरा तिकडे जाऊन अधिक झालं, एक्सची किंमत आली एकशे पंच्याण्णव भागिले पाच एकोणचाळीस. एक्सची एकोणचाळीस किंमत आली दोन एक्स वजा पंचवीस. बघा, दोन गुणिले एकोणचाळीस किती आलं? अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तरमधून पंचवीस गेलं, किती आलं? त्रेपन्न. तर याचं उत्तर आलं त्रेपन्न डिग्री. तर हे प्रश्न एवढे इझी सुटतात, फक्त आपल्याला त्याचं बेसिक माहीत पाहिजे. आता जर दोन समांतर रेषांना, आता आपण काढून घेऊया, ह्या दोन समांतर रेषा आहेत, त्यांना एका छेदिकेने छेदले, ह्या छेदिकेने छेदले, तर व्युत्क्रम कोनाच्या जोड्यांच्या जोड्यांचे संगत कोनांच्या एकूण जोड्यांचे गुणोत्तर किती? आता बघा, व्युत्क्रम कोन किती तयार होतात आणि संगत कोन किती तयार होतात ते आपल्याला बघायचं आहे. तर हा व्युत्क्रम कोन, हा व्युत्क्रम कोन, आपण नाव देऊया ए, हा बी, हा सी, हा डी. म्हणजे किती जोड्या झाल्या व्युत्क्रम कोनाच्या? व्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या झाल्या. आणि आता आपल्याला संगत कोनाच्या जोड्या लिहायच्यात. बघा अजून नावं देऊया, ई एफ जी एच. तर बघा ई ला डी संगत कोन, ए ला जी संगत कोन, एफ ला बी संगत कोन, एफ ला एच संगत कोन. म्हणजे त्याच्या किती जोड्या झाल्या? चार जोड्या. संगत कोनाच्या किती जोड्या झाल्या? चार. म्हणजे त्यांचं गुणोत्तर काय होईल? एकास दोन, बरोबर. म्हणून उत्तर काय येईल? एकास दोन. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता आपण चालू करतोय बघा स्वाध्याय चौदा पॉईंट एक. बघ बघा हा प्रश्न बघा, स्वाध्याय चौदा पॉईंट एक मधील हा जो प्रश्न आहे त्याच्यामधील ज्या जोड्या आहेत त्या मी तुम्हाला लिहून देतो, म्हणजे तुम्हाला अशा टाईपचा काही प्रश्न आला तर तो तुम्हाला सहज सुटेल. बघा रेषा ए बी व रेषा आर एस व रेषा सी डी व रेषा पी क्यू ही त्यांची छेदिका आहे. तर संगत कोन व आंतरकोन यांच्या एकूण जोड्या किती? तर आपल्याला या प्रश्नामध्ये संगत कोन व आंतरकोन याच्या एकूण जोड्या किती आहेत त्या शोधायच्या आहेत. तर बघा किती संगत कोन तयार होतील आणि किती आंतरकोन तयार होतील. हा हा एक एक जोडी, दोन, तीन. बघा तुम्हाला डायरेक्ट सांगतो की एकूण अशा टाईपचा जो क्वेश्चन आहे, असा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये संगत कोन आणि आंतरकोनाच्या एकूण अठरा जोड्या असतात. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बारा सहा असं ते रेशो राहतो. बारा बारा जोड्या ह्या संगत कोनाच्या येतील आणि सहा आंतरकोन येतील आणि बारा आणि सहा एकूण अठरा आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. काढायचे असेल तर आपण काढू शकतो, पण हे लक्षात ठेवा, हे सोपं आहे. तुम्हाला मी अजून एक दुसरी आकृती सांगतो की त्यावरून तुम्हाला ते लक्षात राहील. बघा ज्यावेळेस अशा टाईपची आकृती पेपरला येईल त्यावेळेस संगत कोन संगत कोनाच्या सोळा जोड्या असतात. किती? सोळा जोड्या. त्याच्या निम्म्या किती असतात? व्युत्क्रम कोनाच्या जोड्या असतात किती असतात? आठ. आणि आंतरकोनाच्या पण तेवढ्याच जोड्या असतात, आंतरकोनाच्या पण तेवढ्याच जोड्या असतात. तर लक्षात घ्या, सेम मागच्या प्रश्नामध्ये असंच येत होतं. काय येत होतं बघा, बारा जोड्या कशाच्या आल्या, बारा जोड्या ह्या संगत कोणाच्या आल्या, सहा आंतर कोणाच्या आल्या आणि त्यांची बेरीज झाली अठरा. दोन असे एक रेशो असतो त्यांचा. पुढील प्रश्न बघा, पुढील आकृतीत रेषा ए बी व रेषा सी डी समांतर असून रेषा पी आर छेदिका आहे की जी रेषा ए बीला पी बिंदूमध्ये आणि सी डीला आर मध्ये छेदते. आंतरकोनाच्या एक एका जोडीचा कोन दुभाजक बिंदू टी मध्ये छेदतात तर पी टी आर. बघा आपल्याला काय विचारलंय, याचं अंतर विचारलंय आणि आपण समजा हा एक्स आहे तर हा पण एक्स आहे का, तर ते कोन दुभाजक आहे, हा वाय आहे तर हा वाय आहे. तर लक्षात घ्या याची आणि याची बेरीज काय येईल एकशे ऐंशी, का तर ते आंतरकोन आहेत, दोन एक्स अधिक दोन वाय किती येईल एकशे ऐंशी. मग दोन कॉमन निघलं, एक्स अधिक वाय आलं, इकडं आलं एकशे ऐंशी, एक्स अधिक वाय किती आलं एकशे ऐंशी भागिले दोन किती आलं नव्वद, म्हणजे एक्स अधिक वायची किंमत किती आली नव्वद. म्हणजे लक्षात घ्या हा एक्स आणि हा वाय यांची किंमत नव्वद आली. हा काय झालाय, हा त्रिकोण तयार झालाय. ह्या त्रिकोणमधल्या ह्या एक्स आणि वायची किंमत किती नव्वद, म्हणजे याची किंमत किती येणार नव्वद. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. सोबतच्या आकृतीत रेषा एल व एम समांतर आहेत व रेषा ए समांतर आहे रेषा बी शी, तर एक्सचे माप किती? तर बघा या प्रश्नामध्ये हे एकशे दहा आहे तर हे पण एकशे दहा येईल, बरोबर. आता ह्या कोनाचा हा कोन आपल्याला हा कसा दिसतोय हो? म्हणजे हीच जर आकृती आपण चेंज केली, तुम्ही समजून घ्या की ही आकृती हम्म मी अशी केली तर तुम्हाला लगेच ते समजेल. बघा आता हे ते आपल्याला समजतंय की हा एकशे दहा म्हणल्यावर हा एकशे दहा म्हणल्यावर त्याचा ऑपोजिट पण किती आला एकशे दहा, हा एकशे दहा म्हणल्यावर हा किती आला, हा आला सत्तर, हा सत्तर म्हणल्यावर हा किती आला अंतर कोन असेल हा एकशे दहा, हा एकशे दहा म्हणल्यावर हा किती आला, हा आला सत्तर. तर अशा पद्धतीने आपल्याला ती आकृती फक्त फिरवली की आपलं ते उत्तर येतं. आकृती फक्त तिरके आहे त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं. तर समजून घ्या किती सोपंच आहे. आता जी सरळ आहे त्या आकृतीत पण तुम्ही चेक करू शकता की हे एकशे दहा म्हणल्यावर हे पण एकशे दहा, हे एकशे दहा म्हणल्यावर हे एकशे दहा, हे एकशे दहा आणि मग हे काय येईल एकशे दहा आणि ही कसे झाले आंतरकोन रेषीय जोडीतील कोन एकशे दहा आणि हे सत्तर. उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया आपण. दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदत असेल तर पुढीलपैकी सत्यविधान कोणते?
तर आपल्याला आंतरकोन पूरक कोन असतात हे माहिती आहे. पर्याय क्रमांक तीन सत्य आहे, बाकी ही तिन्ही चुकीचे आहेत, कारण की संगत कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात, संगत कोन रेषीय जोडीतील कोन असतात. म्हणजे प्रत्येक कोन हा एकरूप नसतोय. आपण बघितले कशा जोड्या त्यांच्या लावलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक पाच. यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे? P A T, P A T आणि हा काय दिलाय? कोन दुभाजक. मग हा आपण काय घेऊया, याची किंमत एक्स, याचीही किंमत एक्स. हा एकशे तीस म्हणल्यावर याची किंमत किती आली? एकशे ऐंशी वजा एकशे तीस किती आली? पन्नास. आणि पन्नास मध्ये हा निम्मा हा निम्मा म्हणजे हा पंचवीस येईल, हा पंचवीस येईल. पर्याय क्रमांक दोन पाचचं आपलं उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. दोन समांतर रेषांनी दोन समांतर रेषांना छेदल्यास, आता ह्या दोन समांतर रेषा यांनी ह्या दोन समांतर रेषांना छेदल्यास एकरूप कोनाच्या किती जोड्या तयार होतील? कसं काढायचं बघा. हा ए कोन आहे, ठीक आहे, तर त्याच्या किती एकरूप होतील बघा, तर किती कोन तयार होतील बघा. आपण नंबरिंग करूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा तर जोड्या जर मग आपल्याला किती काय विचारले, जोड्या विचारले, तर ही एक जोडी, याच्याशीच जर फक्त एकची एकरूप जोडी विचारली तर त्या किती येतील, एकूण सात जोड्या येतील. आणि असे किती पॉईंट आहेत, आठ पॉईंट आहेत. त्याच्यामुळं एकूण जोड्या किती येतील, सात आठ छप्पन. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल, सहाचं उत्तर येईल एक. पुढील प्रश्न बघूया आपण. सोबतच्या आकृतीमध्ये रेषा ई एफ व रेषा सी डी असेल. आता ई एफ आणि सी डी दिले, आपल्याला काय विचारले, एकशे ऐंशी वजा सी बी ए. आपल्याला काय काढायचं, सी बी ए हा काढायचा. हा एकशे आठ म्हणल्यावर हा पण किती आला, हा एकशे आठ आला. आता एकशे ऐंशी मधून एकशे आठ गेला, किती आला, बहात्तर. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेलं आहे. पुढील प्रश्न बघा, रेषा ए बी व रेषा सी डी समांतर असून, आता रेषा ही ए बी आहे आणि खालची रेषा काय आहे? सी डी आहे. त्या कशा आहेत? समांतर असून रेषा पी क्यू पी क्यू त्यांची छेदिका आहे. तर व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतील? तर बघा व्युत्क्रम कोनाच्या एकूण दोनच जोड्या तयार होतील, हा आणि हा, हा आणि हा. आपण मगाशी सोडवलं. ठीक आहे, आठचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक नऊ. आता आपल्याला काय काढायचं आहे? D F H, D F आणि एच म्हणजे हा अँगल काढायचा आहे. हा अँगल किती येईल? तीन एक्स अधिक पंचवीस येईल. आता हा दोन एक्स अधिक पाच आहे, मग हा पण काय येईल? दोन एक्स अधिक पाच संगत कोन. मग हा दोन एक्स अधिक पाच, आपण हा पूर्ण अँगल बघितला तर तो काय आला? रेषीय जोडीतील कोन, म्हणजे दोन एक्स अधिक पाच अधिक तीन एक्स अधिक पंचवीस यांची बेरीज किती आली? एकशे ऐंशी. आपल्याला तीन एक्स अधिक पंचवीस काढायचं आहे. तर बघा दोन एक्स आणि तीन एक्स किती आलं? पाच एक्स. पाच आणि पंचवीस किती आलं? तीस, बरोबर किती? एकशे ऐंशी. पाच एक्सची किंमत किती आली? एकशे ऐंशी वजा तीस एकशे पन्नास. एकशे पन्नासला आपण ह्या पाचने भागलं, उत्तर आलं तीस. तीस त्रिक नव्वद, नव्वद अधिक पंचवीस किती आलं उत्तर? एकशे पंधरा. पर्याय क्रमांक एक. नऊचं उत्तर पर्याय क्रमांक एक आलेलं आहे. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक दहा. सोबत दिलेल्या आकृतीत ए सी पॅरलल रेषा बी टी, म्हणजे ही रेषा आणि ही रेषा पॅरलल आहेत. टी ओ पी कुठे बघा, टी ओ पी हा किती दिलाय? हा शंभर आहे. हा शंभर म्हणल्यावर हा पण किती येईल? शंभर. हा रेषीय जोडीतील कोन म्हणून हा ऐंशी. ही आणि ही रेष कसे सारखे, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज कशी येते? एकशे ऐंशी. हा एक्स आणि हा एक्स म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक ऐंशी यांची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी. दोन एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा ऐंशी. एक्सची किंमत काय आली? शंभर भागिले दोन, उत्तर काय आलं? पन्नास. आपल्याला काय काढायचं आहे? एक्सची किंमत ती किती आली? पन्नास. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. पुढील प्रश्न बघूया. यामध्ये संगत कोनाच्या एकूण जोड्या किती आहेत असा तो प्रश्न आहे. आपण मगाशीच बघितलं, संगत कोनाच्या यामध्ये सोळा जोड्या होतात आणि आंतरकोनाच्या आणि व्युत्क्रम कोनाच्या आठ आठ जोड्या होतात, आपण ते मगाशी दाखवलेलं आहे. बघा ही डायग्राम कुठं गेली.
हाच तो प्रश्न आहे जो शेवटी विचारलेला आहे. ठीक आहे, आता पुढील प्रश्न बघूया आपण. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचंय बघा, या प्रश्नामध्ये आपल्याला ए सी ई काढायचंय. कुठे बघा, ए सी ई. आपल्याला काय माहिती दिली आहे, A B C, A B C त्रेपन्न आहे, हे त्रेपन्न आहे. ठीक आहे, आता हे सत्तेचाळीस आहे, म्हणजे हा पूर्ण कोन किती आला, एकशे ऐंशी वजा सत्तेचाळीस किती आहे, कारण की तो का कसा झाला, रेषे जोडीतील कोन. एकशे ऐंशी आणि स एकशे ऐंशीतून सत्तेचाळीस गेलं किती येईल, एकशे तेहतीस. म्हणजे ए सी डी आपल्याला विचारले का, हा ए सी डी खालच्या प्रश्नामध्ये विचारले, ए सी डी किती आला, एकशे तेहतीस. आणि आता आपल्याला काय काढायचं आहे बघा, आपल्याला काय काढायचं आहे तर ए सी ई हा कोन काढायचा आहे. मग यात यामध्ये अजून काय दिलंय आपल्याला की ही रेषा आणि ही रेषा कसे पॅरलल आहे, ह्या रेषा कशा आहेत, पॅरलल आहेत. ही काय झाली, छेदिका झाली. हा कोन आणि हा कोन कसा होईल, व्युत्क्रम कोन होईल. हे सत्तेचाळीस, हे त्रेपन्न, त्रेपन्न आणि सत्तेचाळीसची बेरीज झाली शंभर. मग हा किती आला, ऐंशी. म्हणजे हा पण किती आला, ऐंशी, कारण की तो कसा झालेला आहे तर तो आहे व्युत्क्रम कोन. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण चौदा पॉईंट एक संप संपलेला आहे. चौदा पॉईंट दोनमध्ये फक्त चारच एक्झाम्पल आहेत, तर त्याच्यामुळं ते पण आपण याच लेक्चरमध्ये घेत आहोत. तर बघा, एक रेषा दोन समांतर रेषांना छेदत असेल. आता ह्या दोन समांतर रेषा आहेत आणि त्यांना एक रेषा छेदत असेल तर पुढीलपैकी कोणते विधान सत्य होईल? आता व्युत्क्रम कोन कसे असतात, समान असतात. संगत कोन कसे असतात, ते पण समान असतात, पूरक कोन नसतात. ठीक आहे, एकाच बाजूचे आंतरकोन पूरक असतात. मग हे आंतरकोन आहेत ते कसे असतात, पूरक असतात. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. विरुद्ध कोन कसे असतात तर ते समान असतात. पुढील प्रश्न बघूया आपण. आपल्याला काय काढायचं, एक्सची किंमत काढायची. तर यामध्ये लक्षात ठेवा की दोन आस किती आहे, आठ आहे, म्हणजे दोन आस आठ, तर एक पॉईंट आठला एक्स. तर ह्या हे ह्या रेशोमध्ये उत्तर येतं. आता बघा की आपल्याला एक्सची किंमत काढायची, तर काय करू, एक्स एका बाजूला घेऊया आपण. बघा हे दोन आहे, एक्स इकडे येईल आणि एक पॉईंट आठ गुणिले आठ छेद दोन, दोनने भागलं किती आलं चार, अठरा चौक बहात्तर, सात पॉईंट दोन. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. पुस्तकात उत्तर पाच पॉईंट चार दिले पण ते चुकीचं आहे, उत्तर येतं सात पॉईंट दोन. या प्रश्नाचं उत्तर येतं सात पॉईंट दोन. वाटल्यास तुम्ही आकृती काढून बघा तरी उत्तर सात पॉईंट दोनच येतं. पुढील प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत रेषा ए डी समांतर रेषा ई एच समांतर रेषा I L आणि रेषा एम एन समांतर रेषा पी क्यू अशा ह्या समांतर रेषा दिलेल्या आहेत. I J N हे I J N किती दिले? शंभर डिग्री. तर आपल्याला पी सी डी विचारलेलं आहे. कुठे पी सी डी बघा, हे आपल्याला पी सी डीचं माप किती आहे हे विचारलेलं आहे. तर ते कसं काढायचं बघूया आपण. बघा ही रेषा आणि ही कशी आहे? समांतर रेषा, बरोबर. आता आपण ह्याच फक्त रेषा बघतोय ज्या डार्क केलेल्या आहेत. जर ही शंभर आहे तर ही पण कशी आहे? ही किती आली? हे शंभर आले. हे शंभर आली म्हणल्यावर हे पण किती आले? हे आले शंभर. का तर हे ह्या हे कसले कोन झाले? हे संगत कोन झाले. याचा संगत कोन हे तर झाला म्हणजे हे पण आले शंभर. म्हणजे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर काय आलं? प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आलं दोन, पहिल्या ऑप्शनचं. आता बघा बी एफ किती दिलंय? बी एफ दोन दिलंय आणि एफ जे किती दिलंय? दोन दिलंय. तर जी सी जी आणि जी के यांचा रेशो काय येईल? दोन आस दोन म्हणजेच एकास एक. तर ह्याचा पण रेशो एकास एकच येईल, तर त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. आता पुढे बघा बी एफ बी एफ किती दिलाय? तीन पॉईंट एक आणि एफ जे एफ जे किती आहे? तीन पॉईंट एक. बी एक्स किती दिलाय बघा, बी पासून एक्स हा हा दिलाय. बी एक्स किती दिलाय? तीन पॉईंट पाच. तर एक्स के हा आपल्याला विचारलेला आहे, तर तो कसा शोधायचा? तर बघा हे ज्यावेळेस छेदतात त्यावेळेस ह्याचा रेशो आणि यांचा रेशो सेमच राहतो. हा तीन पॉईंट पाच म्हणल्यावर हा पण काय येईल? तीन पॉईंट पाचच येईल. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा ते सेम रेशोमध्ये छेदत असतात, त्याच्यामुळं ही जी ट्रान्स ह्या ज्या लाईन आहेत त्या सेमच रेशोमध्ये छेदतात. आता पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार, हा शेवटचा प्रश्न असेल आपल्या लेक्चरमधील. तर बघूया आपल्याला काय विचारलंय. रेषा ई एफ ही रेषा ए बी, रेषा ई एफ ही रेषा ई एफ ही रेषा ए बी व सी सी डी, रेषा ए बी व सी डी यांची छेदिका आहे. ठीक आहे. A E F A E F हा दिलाय त्रेसष्ट, D F G D F G हा दिलाय त्रेपन्न. तर डी एफ जीचा संगत कोन, आता बघा डी एफ जी चा संगत कोन कोणता येईल?
बघा, डी एफ जीचा संगत कोन व A E F A E F चा व्युत्क्रम कोन यांच्या मापांची बेरीज पुढीलपैकी कोणती? तर अशा पद्धतीचा तो प्रश्न आहे. तर बघा त्याचं उत्तर काय येईल. तर बघा काय होईल की ही आकृती जर आपण सरळ केली तर ही आकृती कशी दिसेल बघा. ही ए आणि बी रेषा येईल, ही ई वाली रेषा येईल आणि ही सी डी वाली रेषा. मग यामध्ये जर आपण कंपॅरिझन केलं तर ते आपल्याला सोपं जाईल. तर बघा जो आपल्याला काय दिलंय पहिलं तर D F G D F G हा जो कोन आहे तर त्याचा संगत कोन काय येईल, तर त्याचा संगत कोन हा येईल. हा त्रेपन्न आहे तर हा किती, हा त्रेसष्ट म्हणल्यावर एकशे ऐंशीतून त्रेसष्ट गेलं एकशे सतरा, म्हणजे डी एफ जीचा संगत कोन किती आला एकशे सतरा डिग्री. ठीक आहे. आणि आता आपल्याला ए एफ ए ई एफचा व्युत्क्रम कोन, आता ए ई एफ याचा व्युत्क्रम कोन काय येईल, हा येईल. तर हा त्रेपन्न आहे, हे रेषीय जोडीतील कोन आहे, हा त्रेपन्न म्हणल्यावर हा किती येईल, हा येईल एकशे सत्तावीस. म्हणजे एकशे सतरा आणि एकशे सत्तावीसची बेरीज किती आली दोनशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर जर आपल्याला अशा पद्धतीच्या आकृती समजल्या नाहीत तर त्या आकृती थोड्या आपण आपल्या समजण्याच्या दृष्टीने जर आपण सरळ केल्या तर उत्तर सोपं जातं. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कुठल्या भागातून कुठल्या शाळेतून हा व्हिडिओ बघताय तेही मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.